डॉ. किमया किशोर देशपांडे, BSc, MA, PhD असणाऱ्या डॉक्टर किमया देशपांडे यांनी IT क्षेत्रात 32 वर्षापेक्षा अधिक काळ काम केले आहे. नोकरीच्या निमित्ताने परदेशात राहून कामाची संधी आणि कामाबद्दलचे विविध पुरस्कार त्यांनी प्राप्त केले आहेत. इतिहास विषयातील 16व्या ते 19व्या शतकातील ऐतिहासिक घटनांचा आजची व्यवस्थापन तत्त्वे आणि कार्यपद्धती यानुसार घेतलेला आढावा असा त्यांचा PhDच्या शोधनिबंधाचा विषय. उषा पब्लिकेशन या संस्थेच्या त्या संस्थापिका आणि संचालिका आहेत. ज्ञानपीठ प्रकाशित श्री मेवाराम लिखित सुलतान रजिया, दाराशुकोह या ऐतिहासिक कादंबऱ्या आणि दास्ताने आगरा हे ऐतिहासिक प्रवासवर्णन हिंदी, उर्दू, फारसी भाषेतून मराठी भाषेत त्यांनी अनुवादित केले आहे. लेखन, निवेदन, सूत्रसंचालनासाठी संहिता लेखन आणि त्यांचे सादरीकरण त्यांनी केले आहे. वृत्तपत्रांमधून आणि मासिकांमधून ललित, तांत्रिक विषयक लेखन. भारत इतिहास संशोधक मंडळाचे आजीव सदस्यत्व. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये अनेक शोधनिबंध प्रकाशित आणि सादरीकरण. भीष्म स्कूल ऑफ इंडिक स्टडीजच्या माध्यमातून कला आणि स्थापत्ये, प्राचीन भारतातील विविध घराणी आणि त्यांच्या काळातील मंदिरे, शिल्पकला, मूर्तिशास्त्र या विषयावर व्याख्याता म्हणून कार्यरत. इतिहासाच्या एका शोधनिबंधाचे पेटंट फाईल आहे. मराठी विश्वभाषा मंचतर्फे सर्वोत्कृष्ट अनुवादिका पुरस्कार 2022-2023 त्यांना प्राप्त झाला आहे. आज Sarvad स्टार उत्कृष्ट इतिहास संशोधन लेखन पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.